तुकोबाराय म्हणतात शरण शरण जे हनुमंता तुम्हा आलो रामदूत. आणि तुम्ही कोण आहात? तर रामाचे दूत आहात. आता हनुमंताला शरण जाणं म्हणजे हनुमंताला केवळ मरकट समजायचं नाही बरं का. मग असा मनुष्य जो कोणी हनुमंताला एकनाथ महाराज म्हणतात मरकट समजेल त्याच्यासारखा पापी या जगतात कोणी नाही. असा कोपिष्ट कोण आहे, असा पापिष्ट कोण आहे? हा, हनुमंताचं वर्णन करताना एकनाथ महाराजांनी म्हटलं की वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ. काय म्हटलंय? वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ असं म्हटलेलं आहे. सगळ्यांपेक्षा भक्तीच्या दृष्टीने नवविधा भक्ती ज्यांच्या अंगात रोमारोमात भिनली आहे ते म्हणजे हनुमंत आहे. हनुमंताचा बुध कौशिक मुनींनी सुद्धा उल्लेख करताना काय केलेला आहे? ते म्हणतात मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानर यूत मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. अशा मी श्रीरामदूताला शरण जातो असं बुध कौशिक मुनी विश्वामित्र म्हणतात. याचा अर्थ काय? त्याचा हनुमंताचा उल्लेख करताना त्यांचा बुद्धिमताम वरिष्ठम असा उल्लेख केलेला आहे. आणि बुद्धिमताम वरिष्ठम म्हणजे बुद्धिवंत या जगामध्ये जेवढे जेवढे विद्वान आहेत त्यांच्यापेक्षाही जो वरिष्ठ आहे, म्हणजे सगळ्या बुद्धिवंतांनाही बुद्धी देणारा असा जो बुद्धिवंतांचा वरिष्ठ आहे ते म्हणजे हनुमंत आहे. विठाला विठाला. हो, आता याचे मी रामायणातले काही दाखले देऊन ते बुद्धिमताम वरिष्ठम आहे हे कसं, तर त्याचे काय काय कारण मी तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला बिभीषण रावणाच्या पक्षातून प्रभू रामचंद्रांच्या पक्षात येत होते तर आल्यानंतर स- सर्वात प्रथम ज्या वेळेला म्हणजे हनुमंत तिथे उपस्थित नव्हते, बिभीषण आले, रावणाचा सक्का भाऊ आहे हे वानर सेनेने सुग्रीवांनी हे सगळं प्रभू रामचंद्रांना सांगितलं, तर लक्ष्मणाचा विरोध होता. सगळे वानर म्हणायचे अहो हे रावणाची चाल असेल, या बिभीषणाला कुठं आपल्या पक्षात घेतात, अहो रावण तुम्हाला माहीत नाही, मायावी आहे, डोकेबाज आहे, त्याचे दहा दहा मेंदू आहे, त्याच्या क आपल्या एका मेंदूपेक्षा लई काम करतात ते, तुम्ही असं काय करता. त्या रावणाबद्दल मला तर शाळेमध्ये एका पोरानं विचारलं होतं, म्हणे रावणाला दहा मुंडके येतो, तो झोपत कसा होता बा, त्याला कुशीवर झोपता येत नव्हता, कसा उतानाच झोपायचा, कुशीवर झोपणार कसा, मुंडकी मोडतील ना. म्हटलं खाली पलंगाजवळ पाच फुटाचा खड्डा केला होता, कुशीवर झोपताना खाली मुंडकी सोडित होता, मग कुशीवर झोपत, म्हणे मग दारातून कसा घुसतो, म्हटलं असा आडवा आडवा घुसत, मग सगट कसा घुसणार. एकानं तर फारच जहाल प्रश्न केला, मुलं फार जहाल प्रश्न विचारले. एकानं म्हटले रावणाला जर दहा मुंडके होते तर सर्दी झाली कोणत्या नाकाला झाली कसं कळायचं. म्हणजे कोणाचे काय प्रश्न कोणाचं काय सांगता येत नाही. पण असा हा रावण बुद्धिमान होता. रावण म्हणजे काय साधा सुद्धा नव्हता. रावणाला तुम्ही अहो ते शिवतांडव स्तोत्र रचित आहे रावण, वेदांचा अभ्यास आहे, पारंगत आहे वेदांमध्ये. रावण जरी आसुरी कुळातला असला परंतु रावणासारखा नाद नाही करायचा पठ्याचा. हा, रावण धनाने कमी तर नव्हताच, अख्खी लंका सोन्याची होती, पण बुद्धीने कमी नव्हता. आणि त्याचे तीन पण होते, त्याने तीन पण केले होते. तो म्हटला अख्खा समुद्र या पृथ्वी तलावर जेवढे समुद्र आहे ते सगळे गोड करायचे, खारे समुद्र ठेवायचे नाही. दुसरा पण होता सगळी सोना जे आहे सुवर्णाला सुगंध आणायचा, हा दुसरा पण होता. आणि तिसरा पण होता स्वर्गाला शिडी लावायची. असे तीन पण केले होते रावणाने. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो. आणि तुम्हाला सांगू का, परमेश्वर कुणाला साथ देत असतो, कुणाला सहवास देत असतो, तर ते पण सृष्टीच्या नियमाच्या. आता तुम्हाला सांगतो, ही सृष्टी नियमाचं उल्लंघन करणारे पण आहे तिन्ही सुद्धा. तो म्हणतो रावणाचा पहिला पण होता अख्खे समुद्र गोड करणार. तुम्हाला सांगू, समुद्र जर सगळे गोड झाले तर पाण्याची वाफ होणार नाही, आणि पाण्याची वाफ झाली नाही तर पर्जन्य वृष्टी होणार नाही, आणि पर्जन्य वृष्टी झाली नाही तर अन्न निर्माण होणार नाही, आणि परिणामी सगळे चौऱ्याऐंशी जीव योनींना मरावं लागेल आणि सृष्टीचक्राचं चलनवलन होणार नाही. म्हणून सागर गोड करण्याचा प्रयत्न रावणाचा हाणून पाडला. स्वर्गाला शिडी लावायची होती त्याला, पण तो प्रयत्न सुद्धा असफल झाला. जर तुम्हाला सांगतो, रावणानं खरोखरच स्वर्गाला शिडी लावली असती तर हे बेवडे बावडेच आधीच जाऊन बसले असते. आम्हाला म्हणले असते उतरा खाली, उतरा उतरा, जागा संपल्या, उतरा खाली. कोणी शिड्या लावून धरले असते. एक म्हटलं हो, सगळ्या त्या टोळीलाच म्हटले असते. ते म्हटले असते रामभाऊ मी जातो वर शिडीवर, वारकऱ्याला येऊनच द्यायचं नाही, आपणच सगळा स्वर्ग स्वर्ग बळकट आहो. या तामसी लोकांनी स्वर्गावर राज्य केलं असतं जर स्वर्गाला शिडी असती. म्हणून देवाने तो पण पण त्याचा पूर्ण होऊ दिला नाही. आणि सुवर्णाला सुगंध आणण्याचा त्याचा पण होता. पण तुम्हाला सांगतो, सुवर्णाला जर सुगंध आणण्याचा त्याचा जर प्रयत्न सफल झाला असता ना, तर मला नाही वाटत चोरायला लई कुलपं फोडायची आणि तोडायची आणि हातेरा वापरायची गरज नव्हती. ते दारात आले असते, वास घेतला असता, वास येतोय का बघ या घरातून, वास येत असला तर मग त्यांनी आक्रमण केलं असतं, नाहीतर बोगस त्यांनी रात्र घालवली नसती. लक्षात ठेवा. पण या तिन्ही गोष्टी रावणाच्या फलित झाल्या नाही, हे चांगलं झालेलं आहे, हे लक्षात ठेवा. कारण या तिन्ही गोष्टी सृष्टी चक्राला बाधक आहे. सृष्टीचं चक्रच बंद पडून जाईल जर या तीन गोष्टी साध्य झाल्या तर. मला सांगा ना, जर खारा समुद्र गोड झाला, त्या पाण्याची वाफ झाली नाही, तर मग पाऊस कसा पडणार आणि आपलं चलनवलन कसं चालणार, खायला धनधान्य कसं पिकणार? म्हणजे रावणाचे हे जे प्रयोग होते हे सगळे असफल ठरले. हा रावण, सगळी वानर सेना ज्यावेळेला बिभीषण आपल्या सैन्यात आला त्यावेळेला सगळे नकार देत होते, हा कदाचित रावणाचा गुप्तहेर म्हणून आला असेल, सक्का भाऊ येतो सक्का, याच्यावर काय विश्वास ठेवतात, याला घेऊ नका म्हटले. सगळ्यांनी विरोध केला, सगळ्यांनी विरोध केला. राम मात्र एका दगडावर शांत बसलेले होते. लक्ष्मण सुद्धा म्हटलं, दादा हे बिभीषण याचं अवसान दिसतंय असं साधं सुद्धा, पण मला काय हे साधं वाटत नाही बा, हे जाऊन राव रावणाला काही सांगू शकतं, याला काय आपल्याकडे घेऊ नका. राम शांत होते. त्यावेळेला हनुमंत तिथे प्रवेश झाले. हनुमंत म्हटले काय झालं, काय झालं, काय गडबड, का गर्दी केली? मग ते प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, हनुमंत जे निर्णय घेतील तो मला मान्य असेल. आणि मग हनुमंतांनी बिभीषणाला ओळखलं. आता ते लंक लंका दहनाच्या वेळेला वगैरे बघितलं होतंच आणि त्यांना पारख होती. हनुमंत म्हणजे नुसता मरकट वानर योनीत आलेला आपल्याला वाटत असेल हनुमान म्हणजे माकड चाळी करणारा वगैरे, असं नाही आहे. मी सांगून आलो, बुध कौशिक म्हणून त्यांचं कौतुक केलेलं आहे. बुद्धिमत्ताम वरिष्ठ मनोजवम मारुत तुल्य वेग, म्हणजे ज्यांनी जितेंद्रियम बुद्धिमत्ताम वरिष्ठ, ज्यांनी दश इंद्रिय जिंकून घेतले, ज्यांनी इंद्रिय ताब्यात ठेवले, असे हनुमंत आहे.
आणि ते बुद्धिमत्ता वरिष्ठ आहे, ते मानसशास्त्राचे उद्गाते आहे. मानसशास्त्राचा, सायकोलॉजीचा हनुमंताचा पूर्ण अभ्यास होता. रामायणामध्ये असे कितीतरी प्रसंग आहेत, त्यातले दोन तीन प्रसंग मी सांगून जाईल की हनुमंताची सायकोलॉजी किती डेंजर होती, सायकोलॉजीचा अभ्यास किती होता. इतकंच नव्हं, महाभारत आपलं रामायण असं सांगतं की जो केशरी त्यांचा पिता होता, हनुमंताचा पिता केशरी, त्या केशरी राजाचे तीन वेद पारंगत होते, तीन वेद मुखोद्गत होते. तो सुद्धा काही साधारण नव्हता. केशरी राजे सुद्धा विद्वान होते. ऋग, यजुर्वेद आणि सामवेद मुखोद्गत असलेले केशरी होते. आणि त्यांचे हे सुपुत्र असलेले हनुमंत, या हनुमंत सुद्धा वेद पारंगत होते. संस्कृत व्याकरण त्यांचं चांगलं होतं, मानसशास्त्र उत्तम होतं. आणि मानसशास्त्र बिभीषणाचं त्यांनी ओळखलं आणि हनुमंतांनी सांगून टाकलं का याच्या मनामध्ये प्रभू रामा कुठलंही कपट नाही, आपल्याला याच्या पक्षात घ्यायला काही हरकत नाही. आणि असं म्हणून हनुमंताने बिभीषणाचा स्वीकार करायला लागला. हे झालं पहिलं मानसशास्त्र. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
हो, दुसरं मानसशास्त्र सांगतो. ज्या वेळेला चित्रकूटावर भरताची आणि प्रभू रामचंद्रांची भेट झाली होती त्यावेळेला असं ठरलं होतं, प्रभू रामचंद्रांना भरत असं सांगतो की चौदा वर्षांनी जर तुम्ही आले नाही परत अयोध्येला, एक दिवस जरी वर झाला तरी मी अग्नी रचेल आणि त्याच्यामध्ये स्वतःचं दहन करून घेईल, तेव्हा तुम्ही आलं पाहिजे. झालं असं की ज्या वेळेला चौदा वर्षे रावणाचा वध वगैरे झाला आणि चौदा वर्ष पूर्ण झाले, आता अयोध्येला जायचं. पण प्रभू रामचंद्रांच्या मनामध्ये अशी शंका आली की आपण चाललोय खरं, पण भरताला ते आवडेल का? कारण चित्रकूटावर तो गण पादुका न्यायला आला, तो गण बोलत होता पोपटावानी का नाही बुवा तुमच्याशिवाय अयोध्येला वाली कोण आहे, तुम्ही जाऊ नका, निदान नाही तुम्ही तर पादुका तरी द्या, तुमच्याशिवाय कोण आहे, तुम्ही चला परत, आम्ही सगळे आलोय, वशिष्ठ आले, काही काही सुद्धा तुम्हाला घ्यायला आली, सगळे आले, तुम्ही चला परत, अशा सगळ्या बाता झुडीत होतात. पण चौदा वर्षानंतर भरताच्या मनामध्ये गादीचा लोभ तर तयार झाला नाही. जर प्रभू रामचंद्रांचं चिंतन असं आहे, ते म्हणतात जर भरताच्या डोक्यामध्ये अयोध्येच्या गादीचा राजा होण्याची अभिलाषा असेल तर मी अयोध्येला येत नाही, पुन्हा एकदा चौदा वर्ष वनवासाला जातो. भरताला राज्य करू द्या, तोच माझा भाऊच आहे, त्याला राज्य करू द्या, काही फरक पडत नाही. प्रभू रामचंद्र हनुमंताला सांगतात आम्ही हे सगळं सैन्य घेऊन, वानर सैन्य आणि आम्ही हे तिन्ही म्हणजे सीता, लक्ष्मण आणि प्रभू रामचंद्र आम्ही अयोध्येला जाण्याच्या अगोदर तू अयोध्येला जा, भरताचं मन ओळख. कारण मी आपल्याला सांगून आलो की मानसशास्त्राचा अत्यंत प्रचंड मोठा अभ्यासक जर कोण असेल तर हनुमंत होता. मनुष्य बघितला की त्याच्या मनातलं कपट कळत होतं हनुमंताला. मनुष्य निखळ निर्मळ आहे का कपटी आहे, हे सगळे डाव प्रतिडाव हनुमंताच्या अभ्यासातून गेलेले होते. हनुमंताने उड्डाण केलं आणि अयोध्येला गेले. तर त्यावेळेला भरताने आता चौदा वर्षांनी एक दिवस वरती झालेला होता, तर भरताला वाटलं राम काही येत नाही, मी माझा शब्द खरा करणार. रघुकुलाची रीत होती शब्द पाळायचा म्हणजे पाळायचा. भरताने सरण रचलं, अग्नी पेटवला, आता पंच फेरे मारणार, पाच फेरे पूर्ण होणार आणि भरत अग्नीत प्रवेश करणार. तर तिथे हनुमंताने त्याला पकडलं आणि सांगितलं अरे काळजी करू नकोस, तुला वाटतंय आपल्या भावाने परत यावं, गादीवर बसावं आणि सुजलाम सुफलाम असं अयोध्येच्या प्रजाजनांवरती प्रेम करून राज्य करावं, हे राज्य वाढवावं असं वाटतं ना तुला, तर प्रभू रामचंद्र ते रावणाला मारून येत आहेत. भरताला बरं वाटलं आणि हनुमंतानी पुन्हा येऊन सांगितलं अहो नाही, चौदा वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही त्यांना चित्रकूटावर भेटले होते ना, तसाच भरतदादा अजून आहे, त्याच्या मनाचा कायापालट झालेला नाही. आपले मन राहतील का?
तुम्ही हेच पुढे महाभारत कली द्वापर युगातली गोष्ट तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला द्रुपद आणि द्रो द्रोणाचार्य एकाच गुरूंकडे शिकलेले आणि एकाच गुरूंकडे शिकलेले असताना द्रुपद राजा द्रोणांना असा शब्द देतो का मी आता माझा बाप गादीवर आहे, मी जेव्हा तरुण होईल, वयात येईल आणि मी गादीवर बसेल, माझा बाप रिटायर होईल, तू माझा मित्र आहे, माझं तुझ्यावर इतकं प्रेम आहे का माझी नगरीचं तुला अर्ध राज्य तुझ्या नावावर करून टाकेल. पुढे कर्मधर्म संयोगाने बाप रिटायर झाला, वृद्ध झाले आणि द्रुपद राजा गादीवर बसला. एक दिवस घडला असं की कृपीने अश्वत्थाम्याने दुधाचा हट्ट धरला. गरीब कुटुंब होतं, दूध मिळालं नाही म्हणून भाकरी करताना पिठाचं पाणी कालवलं आणि तेच अश्वत्थाम्याला पाजलं आणि द्रोणाचार्यांचं मन दुखावलं गेलं. द्रोणाचार्य म्हटले, अरे मला एवढं शास्त्र येतंय, ब्रह्मास्त्र विद्या येते, धनुर्विद्या येते, गदा युद्ध येतंय, एवढ्या शास्त्रामध्ये मी पारंगत आहे, एवढ्या युद्धामध्ये निपुणता मी प्राप्त केली आणि माझ्या मुलाला जर दूध मिळत नसेल तर कशासाठी हे करायचं? ही कथा लक्षात ठेवा. ही कथा कीर्तनकारांसाठी आणि शिक्षकांसाठी आहेत बरं का, समाजासाठी ही कथा. तुम्ही म्हणाला द्रोणाचार्यांच्या कथेचा कीर्तनकाराचा काय संबंध, द्रोणाचार्याचा कथेचा आणि शिक्षकाचा काय संबंध? आता हे मी दोन्ही असल्यामुळे हे दोन्ही मला लागू होतात, हे लक्षात ठेवा. पण तुम्ही म्हणाल काय संबंध, लक्षात ठेवा. आज शिक्षकाची परिस्थिती कीर्तनकाराची बरी अजून, पण शिक्षक विना अनुदानितवर आहे, काही तर सेल्फ फायनान्सवर आहे, काहींचे आयुष्य गेले पण परमानंट नाही. मला आठ वर्ष झाली, माझ्या पोराला भात चालू झाला पण मला पगार चालू नाही अजून. म्हणजे एवढी अवघड परिस्थिती. आणि मला काही माणसं म्हणतात पडून राहा महाराज, पडून राहा, कवर पडून राहा, तसंच जाळतील मला, कवर पडायचं होईल काम, पडून राहा बा दादा, पडून राहा, पडून राहा, कामं होतील, कामं होतील, कवा व्हायचे कामं, कामं होतील खरे, पण मला फळा दिसला पाहिजे ना. वर्गात गेल्यावर भिताडच पुसायचा, पोरं म्हणजे सर फळा इकडं राहा, चालला दुसरी का, असं वय झाले काय कामाचं, कशासाठी? आणि तुम्हाला सांगू का, द्रोणाचार्यांच्या उदाहरणावरून ही गोष्ट आपल्याला शिकायला मिळते की द्रोणाचार्य विद्वान होते, ब्रह्मास्त्र विद्या पारंगत होते, पण कुटुंबाची परिस्थिती बेताची असल्यामुळे मुलाला दूध मिळालं नाही. मला सांगा, द्वापर युगामध्ये गायी कमी होत्या का? कमी होत्या. आणि नऊ लाख गायी, साडेपाच लाख गायी, या नंद उपनंद पदव्या आहेत बरं का, या पदव्या आहे. नंद कोणाला म्हणायचे? ज्याच्या घरामध्ये नऊ लाख गायी आहे तो नंद, आणि ज्याच्या घरात साडेपाच लाख सहा लाख अशा गायी आहे तो उपनंद. या पदव्या होत्या त्या काळात, लक्षात ठेवा. मग एवढ्या गायी असताना एक गाय जर दान केली असती तर द्रोणाचार्याला मरावं लागलं असतं का? अधर्माच्या बाजूने साथ द्यावा लागली असती का? नास्ती द्यावा लागली. पण लक्षात ठेवा, म्हणून या जगामध्ये कीर्तनकाराला ब्राह्मणाला दक्षिणा देण्याचं हे जे आलंय हे याच्याचमुळे आलं. शास्त्राने तेच सांगितलं, जो ब्राह्मण समाजाला ज्ञान प्रदान करतो, जो कीर्तनकार प्रवचनकार समाजाला ज्ञान दान करतो, त्याला भाकरी वाचून कधीही किंवा त्याचा उदरनिर्वाह थांबेल असं कधीही समाजानं वागायचं नाही. कारण महाभारतकार सांगतात माणसाला दुर्बुद्धी सुचण्याचे तीन कारण आहेत.
त्यापैकी भूक हे एक कारण आहे, संगती हे एक कारण आहे आणि संस्कार हे एक कारण आहे. त्यापैकी मला भूक या विषयावर बोलू द्या. भुकाबद्दल असं सांगितलं जातं की द्रोणाचार्यांना त्यावेळेला आपल्या कुटुंबाची भूक भागवायची होती. शेवटी द्रुपदानं सांगितलं, अरे त्यावेळेस मी बोलून गेलो, लहान होतो, अज्ञान होतो, आता एवढं राज्य तुला द्यायचं मग मी काय करू? द्रौपदाने स्पष्ट नकार दिला. द्रौपदाने द्रोणांना सांगितलं की तुमचं आणि माझं पटणार नाही, रथावर चालणार. आता ते संस्कृत श्लोक मी ते सांगत बसत नाही, मराठीत अर्थ सांगून जातो. द्रुपद राजा द्रोणांना म्हणाला की लक्षात ठेव, रथावर बसणारा राजा आणि पायी चालणारा वाटसरू यांची कधी मैत्री होऊ शकत नाही. तू वाटसरू आहे, मी राजा आहे, तुझी आणि माझी मैत्री कशी होईल? आपलं जर समान तत्व असतील तर पटतं, समान परिस्थिती असेल तर आपली मैत्री होईल. तुझ्यात आणि माझ्यात काही समान नाही, अर्ध राज्य मी तुला देणार नाही. द्रुपद बदलून पडला. म्हणजे मला सांगा, द्रुपदामध्ये मनपरिवर्तन झालं की नाही? पण तसं भरतात चौदा वर्ष झाले तरी मनपरिवर्तन झालं नाही. द्रुपदा हनुमंताने येऊन सांगितलं की लक्षात ठेवा, तुमच्यामध्ये भरतामध्ये कुठलंही परिवर्तन झालेलं नाही. चौदा वर्षापूर्वी जे बोलत होता तेच आजही बोलतो आहे, त्याच्या शब्दात आणि मनात परिवर्तन नाही. आपल्याकडे जर राम आठ दिवस दिंडीत गेला तर भरतानं झुडूप ठुलं नाही बांधाला. तिडून आले हो दोघांच्या गचा धराधरी झाल्या. पोलीस स्टेशनवरून गाडी आली तेव्हा दशरथाला कळालं लेकायचं काय चालू आहे. ते म्हटले, रामभाऊ ही गाडी कुठं चालली? म्हणजे तुमच्याच मळ्यात चालली, थोरल्याचं धाकट्याचं झालं ना कुदा कुद्या. म्हणजे एवढा अवघड आहे. मग मला सांगा, जर आठ दिवसामध्ये आजच्या भरताचं आणि रामाचं परिवर्तन होतं, तिथे चौदा वर्षाचा काळ लोटलाय, तरी अयोध्येच्या गादीबद्दल भरताच्या मनामध्ये शंका नाहीये, संशय नाही, अभिलाषा नाहीये, स्वार्थ नाहीये. त्याला कधी वाटलं नाही की मी गादीवर बसावं. त्या भरताकडून शिकण्यासारखं आठ हजार वर्ष झाली रामायणाला. तुम्हाला वाटत असेल बा जुने झाले ग्रंथ, आज काय कामाचे येते, तसं नाही आहे. ग्रंथ जरी जुने झाले पण त्यातून नित्य प्रेरणा मिळत असते. दिवा स्वप्न ते दाखवतात, माणसातला मोक्षपदापर्यंत प्रगतीपर्यंत घेऊन जाणार ते रामायण आहे. आजही तुम्हाला सांगते, ग्रंथ जुने झालेले नाहीत. आपल्या कुटुंबामध्ये यावत चंद्र दिवा करोपर्यंत हे ग्रंथ नित्य नूतन असतील. गीताशास्त्राला ज्ञानोबाराय जसं नित्य नूतन असं म्हणतात, त्या पद्धतीने प्रत्येक शास्त्र कुठल्याच काळात जुनं होत नाही. लक्षात ठेवा. हे रूप पाहता लोचनी अभंगाचं वय किती महाराज? सातशे पंचवीस वर्ष वय अभंगाचं. सुंदर ते ध्यान उभा विठेवरी करकठावरी ठेवून या अभंगाचं वय किती महाराज? चारशे वर्ष वय. पण मला सांगा, दररोज तो गायला जातो, दररोज कीर्तनाला घेतला जातो, दररोज रूपावलीत गायला जातो. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुंदर ते ध्यान उभा विठेवरी करकठावरी ठेवून या तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. हे दररोज गायलं जातं, तरी कंटाळा नाही. सैराटचं झिंगझिंग झिंगाट एवढं आलं होतं, पण एक वर्षाच्या पुढे चाललं नाही. डीजेवाले सुद्धा डिलीट करून टाकतात, ते गाणं चालत नाही नंतर. पण ज्ञानोबा आहे म्हणून तर त्यांना अभंग म्हणायचं. कविता वेगळ्या, गीतं वेगळी आणि अभंग वेगळे. ज्याचा कधीच भंग होत नाही ते असतात अभंग. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.